बाजारामध्ये मिळतो तसाच कुरकुरीत उपवासाचा sabudana chivda. तर हा बघा sabudana chivda बनवायला खूप सोपा आहे आणि उपवासात खाण्यासाठी झणझणीत आणि कुरकुरीत sabudana chivda जर बनवायचा असेल ना तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. खूप सोपा आहे हा चिवडा बनवायला आणि तुम्ही कुठलाही उपवास असू द्या, आता सध्या कसं नवरात्राचे उपवास सुरू आहेत तर तुम्ही अवश्य हा नायलॉन साबुदाण्यापासून हा चिवडा तुम्ही नक्की बनवून ट्राय करा. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे. अगदी मी 2-3 महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला उपवासाचा sabudana chivda कसा बनवायचा तर अगदी तुम्हाला 2-3 महत्त्वाच्या सिक्रेट टिप्स वापरून मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर अगदी झटपट बनणारा हा नायलॉन साबुदाण्याचा चिवडा तुम्ही एकदा बनवून बघा. अगदी तुम्ही 10 मिनिटांमध्ये हा बनवून तुम्ही कुठलाही उपवास असू द्या, आता सध्या कसं नवरात्रीचे उपवास सुरू आहेत तर तुम्ही नक्कीच हा साबुदाण्याचा चिवडा नक्की बनवून बघा. खायला खूप टेस्टी लागतो, खमंग आणि कुरकुरीत बनतो. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला साहित्य पाहूया. इथं बघा 1 कप मी sabudana chivda बनवण्यासाठी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे, 1 कप शेंगदाणे घेतलेले आहे, 2-3 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे. त्याच्यासाठी मध्यम म्हणजे मोठ्या आकाराचे 2 बटाटे किसून घेतलेले आहेत. जवळपास अर्धा तास मी हे पाण्यामध्येच बटाटा हा ठेवलेला होता. हा किसल्यानंतर बघा जवळपास 4-5 वेळा मी पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतला आणि नंतर तो पाण्यातच ठेवला. म्हणजे कसं त्याच्यामध्ये जो स्टार्च असतो तर तो पूर्ण निघून जातो. आता हा चांगला हाताने दाबून दाबून असा मी यातलं पाणी हे पिळून काढलं आणि एका चाळणीमध्ये घेतलेला आहे. आता हा आपल्याला एका स्वच्छ असा सुती कपड्यावर हा थोडासा फॅनच्या हवेला आपल्याला जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी हा पसरून ठेवायचा आहे. तर इथं बघा मी एका नॅपकिनवर बघा मी पसरून ठेवलेला आहे इथं फॅनच्या हवेला, म्हणजे यातला जो ओलसरपणा आहे तर तो निघून जातो. आता इकडं चला आपण दुसरी तयारी करूया. इकडं बघा तेल गरम झालेलं आहे आणि आता इथं आपल्याला बघा सुरुवातीला इथं कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे, आता शेंगदाणे हे थोडेसे अळणी असतात तर त्याच्यासाठी काय करायचं, थोडंसं 2 चिमूट मीठ घालायचं आणि नंतर याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे. आता शेंगदाणे तेलामध्ये टाकले की सुरुवातीला गॅस थोडासा जास्त करायचा आणि 1-2 मिनिटांनंतर आपल्याला थोडासा कमी करायचा आहे.
आता शेंगदाणे आपल्याला हे चांगले असे तडतडेपर्यंत, साल तडतडेपर्यंत आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकतात बघा, शेंगदाणे मस्त असे वरचं साल जे आहे तर ते हलकं होईपर्यंत असे तडतडेपर्यंत इथं शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला थोडासा गॅस वाढवायचा आहे आणि नंतर मीडियम गॅस करायचा आहे आणि एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे. तर शेंगदाणे तळल्यानंतर बघा इथं मी एक चाळणी घेतलेली आहे. म्हणजे चाळणीमध्ये घेतल्याने काय होतं, काढल्याने जास्तीचं जे काही तेल असतं तर ते तेल राहणार नाही शेंगदाण्यामध्ये. तर चांगलं नितळून घ्यायचं. तर बघा शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. आता गॅस परत फुल करायचा आहे, जास्त करायचा आहे, कारण कसं साबुदाणा हा मोठ्या आकाराचा आहे, हा नायलॉनचा साबुदाणा. तर सुरुवातीला 1 ते 2 साबुदाणा आपल्याला तेलामध्ये सोडून बघायचा आहे. अगदी काही सेकंदात तळून वरती आले की समजायचं की तेल आपलं हे कडकडीतच असं म्हणजे गरम झालेलं आहे आणि आपल्याला हा साबुदाणा तळण्यासाठी तेल हे कडकडीत गरम हवं आहे. तर बघा तेल मस्त तापलेलं आहे. तर नंतर जवळपास आपल्याला 1 ते 1.5 टेबलस्पून आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा. आता इथे सर्वात महत्त्वाच्या तुम्हाला 2 टिप्स सांगणार आहे. तर साबुदाणा तेलामध्ये टाकला की आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची नाही. अगदी सुरुवातीला अर्धा तळेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, चांगला तडतडेपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि नंतर मध्यम गॅस करायचा आहे. साबुदाणा जोपर्यंत तडतड वाजत आहे तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची नाही आणि तेलातला साबुदाणा काढायचा नाही. अगदी तो तडतडत आहे, तडतड आवाज येत आहे तोपर्यंत हा तळून घ्यायचा आहे. नाहीतर मग काय होईल, साबुदाणा आपल्याला फुगल्यासारखा असा एकदम असा फुलल्यासारखा दिसतो, पण आतमध्ये थोडासा कच्चा राहतो. मग खाताना काय होतं, दाताला त्रास होतो, दात खूप दुखतात आणि हा साबुदाणा खूप असा निब्बर असतो, कडक असतो. त्याच्यासाठी आपल्याला एकदम असा छान असा तळून घ्यायचा आहे, एकदम असा फुलला पाहिजे. तर कडकडीत असं तेल गरम झालेलं असेल तर बघा एकदम असा साबुदाणा हा एकदम असा फुलतो, एकदम असा हलका होतो आणि साबुदाणा हा पूर्ण तळला की मग त्याचा तडतड आवाज हा कमी होतो. तेव्हा समजायचं की आपला साबुदाणा हा मस्त तळलेला आहे. आता साबुदाणा तळून घेतलेला आहे. आता नंतर बघा बटाट्याचा जो किस आहे तर तो आपण चांगला पाण्यातून काढून असा फॅनच्या हवेला कपड्यावर, सुती कपड्यावर सुकत ठेवला होता, तर तो चांगला असा कोरडा पडला. मग नंतर तेलामध्ये थोडासा घालायचा आणि तो एकदम असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. तर कमी गॅसवर तुम्ही तळू नका, अजिबात कमी गॅस करू नका. तर जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. नाही तर मग काय होईल, तो असा कुरकुरीत बनणार नाही आणि जास्त तेलकट होईल. तर त्याच्यासाठी बघा हा बटाट्याचा किस आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघा मी एक बॅच तळून घेतलेली आहे. हा बटाट्याचा किस म्हणजे अर्धा तळून घेतलेला आहे एका बॅचमध्ये, नंतर दुसऱ्या बॅचमध्ये अर्धा तळून घेतला. आता जेवढं तेल होतं तर ते तेल मी थोडंसं एका पात्रामध्ये काढून घेतलं, जे शिल्लक होतं जास्तीचं तर, आणि अगदी 1 ते 1.5 चमचाच तेल कढईमध्ये ठेवलं, कारण कसं आता आपल्याला तळायची आहे हिरवी मिरची, तर जास्त तेल असताना त्याच्यामध्ये तळायची नाही. आणि ही मिरची आपल्याला एकदम अशी कुरकुरीत होईपर्यंत, पांढऱ्या रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर बघा मिरची तळून घेतलेली आहे. चला आता आपण चिवडा बनवूया. आता आपण सर्व साहित्य बघा तळून घेतलेलं आहे. आता सर्व माल बघा इथं मी काय केलेलं आहे, एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर साबुदाणा, बटाट्याचा किस, शेंगदाणे, नंतर याच्यावर घालायची आहे आपल्याला हिरवी मिरची तळलेली. आता हिरव्या मिरचीच्या ऐवजी जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तरी सुद्धा चालेल. नंतर घालायची आहे आपल्याला थोडीशी पिठी साखर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथं बघा आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच हा उपवासाचा sabudana chivda नक्की बनवून बघा, खायला काय भन्नाट असा लागतो, चव अप्रतिम अशी लागते. तर बघा मिक्सिंग बाउलमध्ये मला मिक्स करता आलं नाही म्हणून मी एक मोठं पसरट ताट घेतलं आणि त्याच्यामध्ये बघा हाताने असं मी पूर्ण मिक्स करून घेते. तर तुम्ही एकदा नक्कीच ही sabudana chivda ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि मला एक सांगा मैत्रिणीनं, तुम्ही आपल्या Kirtis recipe चॅनलला आणखी सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी अशा झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये, जे घरात साहित्य असतं तर तेवढ्या साहित्यामध्ये ज्या रेसिपी बनवून तयार होतात, युनिक अशा रेसिपी मी बनवून तुमच्याशी म्हणजे यूट्यूबवर अपलोड करत असते. तर त्या पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करायचं आहे. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.